अंबाजोगाई शहराजवळ आंबा कारखाना ते राडीफाटा रस्त्यावर कार आणि दुचाकीचा समोरासमोर भीषण अपघात झाल्याची घटना घडली. यामध्ये एक जण गंभीररित्या जखमी झाला असून त्याला तात्काळ उपचारासाठी अंबाजोगाई येथील रुग्णालयात दाखल केले आहे. सदर घटना शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे, अशी माहिती आज शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. अंबाजोगाई शहराजवळ आंबा कारखाना ते राडी फाटा या रस्त्यादरम्यान भरधाव वेगात आलेली दुचाकी आणि कार यांच्यामध्ये भीषण अपघात झाला आहे. यामध्ये दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र दुचाकीचे जास्त नुकसान झाले असून दुचाकीस्वार हा गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. MH 24 AJ 0308 या क्रमांकाची दुचाकी होती, तर कार क्रमांक MH 44 S 2421 या क्रमांकाची कार होती. या दोन्ही वाहनांचा समोरासमोर भीषण अपघात झाला होता. या दरम्यान तात्काळ नागरिकांनी याची माहिती पोलिसांना दिली. यावेळी घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.